कुडकुड्या थंडीत हुडहुडी भरते ग, गोधडीमध्ये अजून थोडे आई झोपू दे ना ग. कुडकुड्या थंडीत हुडहुडी भरते ग, घाम भीम आता येत नाही, मग सकाळीच अंघोळ ती हवी कशाला ग. कुडकुड्या थंडीत हुडहुडी भरते हो, वाजू लागले दात काका, गाडी जरा हळू चालवा हो. कुडकुड्या थंडीत हुडहुडी भरते हो, सूर्योबा सूर्योबा पण मस्त लपून बसले, आजकाल कुठे दिसतच नाही हो. कुडकुड्या थंडीत हुडहुडी भरते हो, कळतच नाही मनी माऊ सारखी डोळ्यावर झोप का येते हो. कुडकुड्या थंडीत हुडहुडी भरते ग, रविवार आहे ना मग गोधडीमध्ये थोडे झोपू दे ना ग.